नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दिनांक 28 रोजी दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनी कुंभार्ली घाट येथे अपघात झाला असून पाटणहून चिपळूणकडे येणारा ट्रक कुंभार्ली घाटामध्ये चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झालाय. गाडी नंबर MH 50 4579 असून अपघाताची माहिती मिळताच चिपळूण येथे उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थांची मोफत रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचली आणि जखमी व्यक्तीला तातडीने शिरगाव PSC येथे दाखल करण्यात आलंय. रुग्णाचं नाव विजय सयाजी देवकात असून वय 52 वर्ष आहे. पुढील तपास पोलीस करतायत. Bureau report, kokanvarta news, Kumbharli.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.